हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर भावा बहिणींनो, पहिली गोष्ट तर मी आईला आणि आवीला त्यांच्या घरी घेऊन आलेले, कारण की आई आजार आहे ही तर तुम्हाला माहितीच आहे. तर त्यामुळं आवी निघाला होता, आई पण निघाली होती. त्यात विषय काय आहे, ती म्हणली की जाती म्हणली मी घरी, परत तिला दवाखान्यात बी जायचं, ते बीपी शुगर चेक करायला, कारण की 10 दिवसांनी डॉक्टरनी बोलावलेलं होतं. त्यात पावसाचं बी वातावरण होतं भाऊ बहिणी, सकाळपासून आवरावरी चाललेलीच होती माझी. आवर मित्र अजून अनाचा घास खाल्ला का बाबांना?
नाही.
ह्यांना तर तुम्हाला सांगते मी भात केला होता, भात ही ह्यांना खाऊ घातला, आईनं खाल्ला, तुमच्या दाजीनं खाल्ला, आईनं खाल्ला, पण मी काय खाल्लेलं नाही, अनाचा घास पण नाही खाल्लेला मी. तर तुम्हाला सांगते मग आवारलं माझं, आणि आवारल्यावर निघाल्यावर सगळे भराभरी ही केल्यानंतर ना पूनमताईचा फोन आला. फोन आला तर माझा मोबाईल मी स्विच ऑफ करून चार्जिंगला लावला होता. चार्जिंगला लावल्यामुळं काय माझ्या फोनवरती फोन नाही आला पूनमताईचा. पूनमताईचा फोन आला कोणाला? आवीला. आवीला फोन न आल्यानंतर ना पूनमताईचा डायरेक्टली आणि अचानक असा फोन आला की म्हणजे मला आला की अगं योगे त्यांचा ॲक्सिडेंट झाला. म्हणजे आवीला म्हणली की दाजीचा ॲक्सिडेंट झाला, म्हणजे तिच्या मिस्टरांचा, दाजींचा. तर ॲक्सिडेंट झाला तर ॲक्सिडेंट कुठं झाला, म्हणजे त्यांच्या तिथं पुई पुई म्हणून असं आहे. तर पुईच्या इथं तुम्हाला सांगते तालुक्याला म्हणजे श्रीगोंद्याला त्यांच्या कामान ती गेलेलं होतं दाजी. मंडे पण आलेलं आणाय गेलेलं होतं आणि अजून काय गोष्टी असतेल्या. जाताना चांगलं गेलं आणि येताना भाऊ बहिणींनो काय झालं माहिती आहे का विषय, ती येताना जी फोर व्हीलर आहे म्हणजे चारचाकी गाडीनं तुम्हाला सांगते त्यांना धडकवून गेलं. म्हणजे त्या चारचाकी गाडीनं त्यांना धडकावलं आणि ती गाडी डायरेक्टली निघून गेली. म्हणजे मग त्यांचं काम होतं की बाबा आपल्याकडं जर समोरच्या व्यक्तीची धडक झालेली आहे किंवा समोरच्या व्यक्तीमुळं म्हणजे समोरच्या व्यक्तीला आपल्याकडून लागलेलं आहे किंवा आपल्याकडून धडक झालेली आहे, तर त्या माणसांचं काम होतं की बाबा आपण थांबणं किंवा त्या माणसाला किती लागलंय आणि किती नाही लागलं हे बघायचं त्यांचं काम होतं. तर ती काय थांबलेलं नाही, ती फोर व्हीलर होती, फोर व्हीलरनं दाजींना धडकावलं आणि धडकून ती गाडी थेट निघून गेली. त्यामुळं दाजींना काय आता ती एकटंच होतं, पूनमताई काय त्यांच्या बरोबर नव्हती, कारण की दाजी एकटंच गेलेलं होतं. जाताना गेलं आणि येताना त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. तर तुम्हाला सांगते मग दुपारपासून फोन मग अचानक मला म्हणजे दुपार तरी नाही नाही म्हटलं तर 4, 4:15च्या दरम्यान होतं काहीतरी विषय आहे रे.
हा मग काय.
मग त्यावेळेस तर मी घरीच होती, आवारलं होतं सगळं ना, आम्हाला निघायचं होतं, थोडा पावसाचा शितोडा आला म्हणून तुम्हाला सांगते आम्ही थांबलो होतो घरीच. मग अचानक फोन आल्यामुळं अविनाश म्हणजे अविनाशला पूनमताई म्हणली की तुझ्या दाजीचा ऍक्सिडेंट झालेला आहे. तर आव्याला कसं वाटलं, आव्याला पण डायरेक्टली असं धक्कादायक झालं ना, मग आव्याला पण काय खरं वाटलं नाही. आव्या म्हणला गप आहे, म्हणला काय मस्करी करतेस. तर मग ती म्हणली की मग ती दादाची आई, दादाची आई म्हणतात नाही, दादाची आई पण तिथं होती. दादाची आई काय म्हणली की अरे खरंच म्हणली ऍक्सिडेंट झालेलं कोणी खोटं बोलेल का? तर माझं म्हणणं कसं म्हणजे मला पण लगे लगे काय खऱ्या गोष्टी म्हणजे वाटलं नाही, कारण की दाजी तर म्हणजे असं सकाळी आमचं बोलणं झालं होतं फोनवर, म्हणलं ह्या गोष्टी कशाला म्हणलं नाही का, कशाला गेल्यात काय. मला असं वाटलं की म्हणजे आपल्या गावाकडं कसं म्हणतात काळा कावळा, म्हणजे कावळा जर शिवला आपल्या डोक्यात शिवून गेला तर असं काहीतरी बातमी द्यावी लागते की ते माणसाचा अपघात झालेला आहे, अशी बातमी दिली. आणि त्या माणसासाठी आहे का ना कोणीतरी रडलं ना, रडल्यानंतर ना मग ती काळ जे असतो ना आपल्यावरती आलेला तो टळतो, असं ही गावाकडली म्हण आहे आणि अशी पद्धत आहे. तर मला कसं वाटलं की बाबा ह्यांना काळा कावळा शिवलेला आहे का काय. मग परत पर्सनली ह्याचा फोन कट करायला लावला. मग मी माझ्या मोबाईलवरनं फोन केला, म्हणलं की अगं काय झालंय गं नेमकं? तर ती म्हणली की अगं त्यांचा ॲक्सिडेंट झालाय. म्हणलं कसं काय, काय झालं? तर म्हणली की असं असं झालेलं आहे. म्हणली ती श्रीगोंद्याला गेलो होतं ना याच्या वेळेस, म्हणली त्यांना गाडीनं फोर व्हीलरनं धडकावलं आणि ती गाडी थेट निघून गेली. मग म्हणलं की आता त्याचा नंबर बिंबर काय, तर नंबर आता दाजी एकटंच होतं म्हणल्यानंतर नाही, ती पडल्यानंतर ना तुम्हाला सांगते त्याचा विषयच नाही आला ना, विषयच नाही राहिला, कोण घेणार आहे नंबर. मग आता आजूबाजूला बाजूला भोवतीली कुणी माणसं होती का कुणी नाही माणसं, हे काय माहीत नाही बरं का एवढं आपल्याला. मग तुम्हाला सांगते की मग म्हणलं की बरं जाऊ द्या. मग पूनम ताईला फोन आल्यानंतर ना फोन दाजींनाच केला होता, कारण की ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यांच्याकडे मोबाईल होता की दाजींना फोन केला की माझं असं असं झालेलं आहे. मग ते दादाचे वडील म्हणतात का नाही, दादाचे वडील आता पाऊस पण येत होता. मग पूनमताई नाही गेली, दादाच्या वडिलाला तिच्या स्कूटीची तिने चावी दिली. स्कूटीची चावी दिल्यानंतर ती म्हणली की जावा इथे इथे जावा, त्यांचं असं असं झालेलं आहे. बर मग तुम्हाला सांगते ती दादाचे पप्पा गेलं त्यांना कुठं थेट श्रीगोंद्याला घेऊन गेलं. श्रीगोंद्याला घेऊन गेल्यानंतर ना सरकारी दवाखान्यात श्रीगोंद्याला घेऊन गेलं, श्रीगोंद्याला सरकारी दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर ना मग तिथं काय कळलं की बाबा ह्यांना जास्त मार लागलेला आहे, डोक्याला बी मार लागलेला आहे, भुवई तुटलेली आहे, होटाला पण त्यांच्या मार लागलेला आहे, त्यामुळं इथं काय टाकं घालणं होणार नाही, सिरियस आहे, तुम्ही नगरला शिविलला जा ॲम्ब्युलन्समध्ये. मग परत पुन्हा ताईचा मला फोन आला की अगं त्यांना दवाखान्याच्या गाडीत नगरला न्यायला लावलं या, त्यांना जास्त लागलेलं आहे ना. आता ज्यावेळेस लागलं ना त्यावेळेस काय त्यांना एवढं जाणवलं नाही, पण परत परत त्यांना चक्कर ही यायला लागली, दाजींना परत चक्कर ही यायला लागली. मग आता ती जास्त आणि आम्ही तर तुम्हाला सांगते निम्यापर्यंत मग आम्ही निघालो घरून आणि तुम्हाला सांगते निम्यापर्यंत, कारण की मग आईला पण आणि आई तिथंच हे करायला लागली.
काय करायला लागली, हात म्हणजे तिचा वाढला बीपी, बीपी वाढल्यामुळे तुम्हाला सांगते तिचा हातपाय हे लागलं थरथर कापायला आईचं. तर म्हणलं की नको म्हणलं तू काही टेन्शन घेऊ, म्हणलं सगळं व्यवस्थित होईल. म्हणजे ज्या टायमाला मग आम्ही ज्यावेळेस घरी होतो ना त्यावेळेस पूनम ताईचा फोन आलता. मग त्यावेळेस मी दाजींना फोन केला. दाजींना फोन केल्यानंतर दाजी म्हणले की किती लागलंय हो तुम्हाला, तर म्हणलं की लागलंय म्हणलं भाऊला ह्याला. मग आता दाजी माझ्याबरोबर बोललं म्हणलं नंतर ना की भाऊ म्हणलं की जसं आवीचा ॲक्सिडेंट झाला होता का ना, आवीचा पण ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याला इथं वाटायला परत त्याला इथं कोपराला ह्याला लागलं होतं. तर म्हणलं की बाबा तसंच लागलं असेल, कारण की मग त्यावेळेस मला पूनम ताईनं बी सांगितलं होतं की टाक्यांची म्हणजे असं डोक्याला पण जास्त मार लागला आहे किंवा दाजींचं बी आपलं दाजींचं बोलणं झाल्यानंतर ना दाजींना पण काही तसं सांगितलं नव्हतं. पण ज्यावेळेस दवाखान्यात गेला ना त्यावेळेस या गोष्टी कळल्या. आणि मग तुम्हाला सांगते, मग आता आम्ही तर घरनं निघालेलो होतो, घरनं निघाल्यामुळं त्यात पावसाचं पण वातावरण, पाऊस पण झाला होता. मग आई काय म्हणली की मला चला म्हणली आपण घरी जाऊ, म्हणजे इकडं त्यांच्या घरी आहे का नाही आई. मग त्यांच्या आम्ही पण म्हणलं की आपण घरी, आणि मग त्यात तर सगळं आमचं प्लॅनिंग झालं होतं इकडं यायचं मला, कारण की ह्यांना सोडायचं होतं आणि यायचं. मग तुम्हाला सांगते की आल्या मग परत निम्यापर्यंत आल्यानंतर ना मग ज्यावेळेस आम्ही निम्यापर्यंत आलो ना त्यावेळेस परत अजून पुन्हा त्याचा फोन आला आणि म्हणले की अगं त्यांना लय लागलेलं आहे, त्यांना टाकन हे घ्यायला सांगितलं आहे, तर त्यांना शिवीला नगरला जायला लावलेलं आहे. आणि आता काय करायचं म्हणलं, ती म्हणली की पुरींपाशी बी कोण नाही आणि त्यांच्यापाशी एक माणूस थांबावं लागल असं पूनमताई म्हणली. तर मी म्हणले की बाबा म्हणलं आता काय करायचं, म्हणलं आता आईचं पण म्हणलं हातपाय थरथर, म्हणलं तिचं असं काय कळलं की म्हणलं तिचा बीपी वाढतो, कारण की आवीचा ज्यावेळेस ॲक्सिडेंट झालेला होता ना त्यावेळेस तिच्या जी मनात भीती आहे ना ही भीती निर्माण झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला सांगते तिला भीती वाटते. तर मी मग हिला मग आता आपलं कसं एखाद्या माणसाला बीपी वाढतो किंवा त्याला भीती वाटते म्हणल्यानंतर आपण थोडंसं समजूनच सांगणार ना, जरी काही गोष्टी सिरियस असतील तर आपण त्याला नॉर्मल आहे असं दाखवून देणार ना. मग ते आईला काय म्हणलं की अगं आई नको म्हणलं काय टेन्शन घेऊ, होईल म्हणलं सगळं व्यवस्थित, बघू म्हणलं जे काय असेल ते. मग पूनम ताईला मी साईडला होऊन बोलले की म्हणलं की बरं बघ म्हणलं तू तिकडं, आणि जरी शिवीला जायची जरी बारी आली ना तरी म्हणलं तू जरी गेले तर म्हणलं मी पुरींपाशी उद्याच्याला येते म्हणलं, म्हणजे तुमचं दाजी आणि मी म्हणलं पुरींपाशी आम्ही येतो, आधी दवाखान्याचं बघ काय असेल ते. मग परत तुम्हाला सांगते चांगलं साधारणपणे 6, 6:15 वाजता त्या गाडीवाल्याचा नंबर का काहीतरी भेटला वाटतं त्यांना. मग परत पूनम ताईचा म्हणजे मीच पूनम ताईला फोन केला, कारण की ती त्याच्याच ही येडामध्ये म्हणजे तिच्याच होती. मग पूनम ताईला फोन केला मी की म्हणलं दाजींना, म्हणजे मी वारंवार सारखं फोन करून आवीच्या मोबाईलवरनं माझ्या मोबाईलवरनं आमचं कंटिन्यू तिला फोन चालूच होता की दाजींची तब्येत बरी आहे का, दाजींची तब्येत बरी आहे का, दाजींना बरोबर म्हणजे चांगलं वाटतंय का. तर ज्या काय गोष्टी घडत होत्या ती आम्हाला सगळं सांगत होती. बरं म्हणलं असू दे. मग तुम्हाला सांगते तिच्या दिरांनी म्हणजे पूनमताईचं दीर हे आहेत का नाही मोठं दीर, ती काय म्हणले की गाडीवाल्याचा नंबर सापडलेला आहे. मग आता ती पोलीस कंप्लेंट ही ती काय आहे ना ती त्यांचं चालू आहे बरं का.
जे काय चालू आहे ती. पण भावा बहिणीनं मला काय म्हणायचं, यात दाजी असो किंवा अजून कुणी पण असो, पण आपल्याकडून जर चुकी झालेली आहे, आपल्याकडून जर चुकी झालेली आहे ना, तर त्या माणसाला बघणं हे लय गरजेचं आहे. आता माझ्याकडून जर कुणाचा जर ॲक्सिडेंट झालेला आहे तर मी पुढं पुढं निघून न जाता मी तिथं थांबून एक माणुसकीच्या नात्यानं, आता कसं आहे माहिती आहे का, ॲक्सिडेंट झाला किंवा भरपाई द्यावी लागती किंवा पैसा पाणी हे द्यावी लागते, ती गोष्टी न बघून आहे ना, एक माणुसकीच्या नात्यानं आहे ना, माझ्याकडून जर चुकी झालेली आहे ना, तर ती चुकी सुधारून घेण्याचा, चुकी सुधारून घेण्याचं ती माझी मला समजलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला सांगते, ज्या त्या माणसांनी केलं ना, ही सरासर परत चुकीचं केलं, कारण की त्यांनी ती धडकावलं पण आणि धडकून तुम्हाला सांगते निघून पण गेली. आणि ह्याच्या ठिकाणी आता तुम्हाला सांगते परमेश्वर असं ना करू, कारण की श्रावण महिन्यामधला पहिला सोमवार आहे आणि त्यांच्यावरती काळ आला होता, पण तुम्हाला सांगते भोलेनाथाने त्यांचा काळ सारला. आता त्यांना टाकं 22 टाकं पडलेलं आहेत दाजींना, त्यांच्या कपाळावरती टाकं पडलेलं आहेत, भुवई तुटलेली आहे, परत तुम्हाला सांगते डोक्याला मार लागलेला आहे. एवढा मार लागला हे माहीत नव्हतं, पण ज्या वेळेस दवाखान्यात नेलं, सरकारी दवाखान्यात तुम्हाला सांगते, सरकारी दवाखान्यात नेल्यानंतर ना काही एवढं तिथं दवाखान्यात काही इलाज केला नाही.
कुणी बोलावलं? बोलावलं काय म्हणलं?
मग आता खाजगी दवाखान्यामध्ये त्यांना ॲडमिट केलेलं आहे आणि त्यांच्यावरती इलाज चालू आहे आणि तुम्हाला सांगते त्यांना टाकं पण पडलेलं आहे.
नाही नाही, ऐकलं ऐकलं.
असा विषय. तर आता बऱ्याच काही गोष्टी मला, आणि ही तुम्ही जी गलतफहमी निर्माण पसरवताय ना ह्या आवीविषयी, परत आवीविषयी की आव्यालाच पाठीशी घालते, ही माझा जो मुद्दा आहे ना ही परत मी तुमच्याशी मांडेल. पण आता सध्या आहे ना सगळेच आम्ही भरपूर असं टेन्शनमध्ये आहे, कारण की कसं होतंय भाऊ बहिणीनं, करायला जातो एक पण होऊन जात, होऊन बसतं एकच, म्हणजे एवढं पाठीमागं टेन्शन आणि एवढं पाठीमागं हे होतंय ना, काय सांगता सोय नाही. होय अविनाश?
मग काय काय ना काय होतंय मग पाठीमागं आहे.
आता आम्ही त्या आता त्या आईच्या टेन्शनमध्ये की बाबा म्हणलं की आज आज गेलो तर म्हणलं उद्या डॉक्टर, म्हणजे आज इकडं जर आलो तर उद्या डॉक्टरकडे जायचं, परत अजून डॉक्टरला व्यवस्थित विचारायचं की परत अजून एकदा आपण शुगर चेक करू, बीपी चेक करू, कितपर्यंत आलंय का मापात का नाही, असं म्हणलं विचारावं. म्हणलं उद्या डॉक्टरना समक्ष समक्ष मी जाणार होती, परत ती रिपोर्ट बी दाखवणार होती डॉक्टरांना, किंवा तिचं जी अंगामध्ये अशक्तपणा आहे किंवा तिचा जी थरथराट होता ना, ते म्हणलं की सलाईन पण लावावी तिला एखादी. पण आता हो का ही कुटाणा वाढवून बसला, काय तुम्हाला सांगायचं. पण असू द्या, लेकरा बाळांचा बाप आहे, परमेश्वर आहे, बरोबर स्वामी पण साथ देणार, भोलेनाथ बी साथ देणार. ती म्हणतात नाही वेळ काळ येतो आणि ती संकट टाळणारा, संकट दूर करणारा ही परमेश्वरच असतो वरचा भाऊ बहिणींना. तसंच आवीवर बी ह्या गोष्टी घडलेल्या होत्या, आवीवर सुद्धा ह्या घटना घडलेल्याच होत्या. आणि आवीबरोबरच ती एकदा दोनदा पडलेल्या आहे, पण आवीला सुद्धा तुम्हाला सांगते जी निमगाव केतकीमध्ये त्याचा जी ॲक्सिडेंट केलेला होता, ज्या मुलांनी म्हणजे जी मुलगा जी येऊन आवीला धडकला होता का नाही, पण ती मुलगा आवीला धडकावल्यानंतर आवी पडल्यानंतर तो मुलगा तिथंच थांबला होता, तो काही निघून नव्हता गेलेला. आणि त्यांनी जी काय असेल ना ती आवीला दवाखान्यात बी नेलं होतं आणि त्याचा थोडाफार काही गाडीचा खर्च झाला होता, ही ते पण दिला होता भावा बहिणींनो. त्यामुळं कुठंतरी माणूस की माणसाने जपावी. आणि ह्या ठिकाणी दुसऱ्याच काय गोष्टी नाही आता मला जास्त काय बोलायचं बरं का. वार सोमवार आहे, श्रावण महिन्यातला पहिला सोमवार, भोलेनाथाचा वार, भोलेनाथाचा वेळ काळ टाळणार आहे, त्यामुळे मला काय असं अपशब्द बोलणार नाही बरं का भाऊ बहिणींनो. पण असू द्या, जी काय वेळ गोष्ट म्हणजे जी काही संकट आलेलं असतं ह्याला दूर करणारा हे वरचा परमेश्वरच असतो. आणि त्यामुळं आहे का ना मला बाकीच्या गोष्टींचं तुम्हाला उत्तर देणं सध्या नाही आता देऊ शकत, कारण की सध्या लय टेन्शनमध्ये भाऊ बहिणींनो. म्हणजे करायचा तू एक आणि होऊन बसतं एक, आणि एक झालं एकाचं मीठ वस्तूपर्यंत दुसऱ्याच काहीतरी गोष्टी समोर येऊन बसते त्या. काय सांगायचंय तुम्हाला, आता आईचं दुखणं वाढवून ठेवलेलं आहे, त्याच्यातून कसं तरी बाहेर पडायचं, तिला कसं तरी दवाखाना हे करायचा, तर आता ही दाजींचं असं होऊन बसलं. आता बसलं तर बसलं, काय त्यांना आपोआप नाही झालं की ती ती फोर व्हीलर येऊन धडकून निघून गेली. असं काय गोष्टी झालेल्या आहेत त्या भाऊ बहिणींनो. पण आता कसं आहे, दुपारपासून त्याच ह्याच्यामध्ये, दुपारपासून नाही बरं का, साधारणपणे 4-4:30 वाजल्यापासून आहे का नाही. तरी पण हो का इकडं आई झोपलेली आहे. आता आलोय, आता आवीला आणि आईला पण घरी आणलं व्यवस्थितपणे.
मला तर लय टेन्शन आलंय बिचाराला. लागलं चांगलं करत्या जात्या आदवून बसलं.
हाय की पण मग हाय आता वेळ काळ आलेला असतो का, पण त्याला टाळणारा परमेश्वरच असतो. काळ काळ आलेला आहे का नाही, त्या काळाला किती जरी आपण मागं हटवण्याचा प्रयत्न केला ना तर ती हटत नसतो. ती जी काळ आलेला आहे ना त्या होणाऱ्या गोष्टी होणारच. आणि भाऊ बहिणीनं कालच आलोय आम्ही तिथनं, लय दिवस पण नाही तर झालं, कालच आलेलो आहे आम्ही पूनमताईपासून. आणि सगळं व्यस्त म्हणजे व्यवस्थित मस्त हसून खेळून मस्तपैकी असं आम्ही सगळं राहिलो बिलो मस्तपैकी असं. कालच आलो. आणि तुम्हाला सांगते तर मस्त आपापल्या कामाला जी ती लागणार पण होती. परत म्हणलं अजून एखाद्या वेळेस म्हणलं असंच पोरीला ह्यांना भेटायला जायचं, पण बघू आता काय होतंय काय नाही भाऊ बहिणींनो. हायच आपला परमेश्वर, परमेश्वरावर सगळं सोडायचं. तर चला मग.